नमस्कार, आपण पाहत आहात ABB मराठी. सत्य हीच आमची ओळख.
वनहक्क दाव्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी माकपाकडून कासा वनपरिक्षेत्र कार्यालयावर धडक मोर्चा. वनहक्क दाव्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी व शेतकऱ्यांनी चारोटी ते कासा असा धडक मोर्चा काढत कासा वनपरिक्षेत्र कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. चारोटी नाका ते कासा वनपरिक्षेत्र कार्यालय या 2 किलोमीटरच्या मार्गावर लाल झेंडे फडकवत शेतकऱ्यांनी घोषणा देत निषेध नोंदवला आहे. वन जमिनीवरून सुरू असलेल्या अतिक्रमण विरोधातही संताप व्यक्त करण्यात आला. माकप व शेतकऱ्यांचा मोर्चा कासा वनपरिक्षेत्र कार्यालयावर आल्यानंतर शेतकरी, महिला व कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांना घेराव घालून आपल्या मागण्यांचे निवेदन दिले. निकणे व रानशेत बीटमधील प्रलंबित वनहक्क दावे तत्काळ मंजूर करा अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. 3 वर्षापासून निकणे व रानशेत बीटमधील 742 वनदावे प्रलंबित आहेत. हे प्रलंबित दावे मंजूर करावेत त्यासाठी गेल्या 3 वर्षांपासून शेतकरी वनविभाग, तहसीलदार कार्यालय यांचे उंबरे झिजवत आहेत, परंतु त्यांच्या या मागणीला केराची टोपली दाखवली जात आहे. तरी या आंदोलनाची दखल घेत हे प्रलंबित दावे लवकरात लवकर मंजूर करावेत यासाठी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना जवळपास 3 तास घेराव घातला होता.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.